नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रेमाच्या रसोई चॅनलवर. आपण पराठा बनवणार आहे, बटाटा आणि पनीर मिक्स पराठा. मी तुम्हाला साहित्य सांगते. त्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ 2 वाट्या, चण्याचं पीठ 3 चमचे घेतलं आहे आणि तांदळाचं पीठ 1 चमचा घेतला आहे. आपण 4-5 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत आणि थोडंसं 1 वाटी असं पनीर किसून घेतलं आहे. त्यासाठी
4-5 बटाटे उकडून घेतलेत किसून.
आपल्याला 10-12 मिरच्या, थोडासा कढीपत्ता, वाटीभर कोथिंबीर, 9-10 पाकळ्या लसणाच्या, थोडंसं आलं आणि त्यासाठी आपल्याला थोडंसं मोहनसाठी तेल लागणार आहे 2 चमचे, अर्धा चमचा हे मोहरी, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, थोडासा 2 चमचे ओवा आणि चवीपुरतं मीठ. एवढं साहित्य लागणार आहे. आम्ही तूप लावतो, तुम्ही तेल लावलं तरी चालेल, तूप लावलं तरी चालेल. आता आपण सुरुवात करूया पीठ मळायला. पीठ मळून घेऊ आपण आता. त्यासाठी आपण तेल तापायला ठेवू, 2 चमचे पिठामध्ये टाकायला. आपण गव्हाचं पीठ, थोडंसं चण्याचं पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ, 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्या. आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकू. मोहन तापलंय, आता आपण यामध्ये ओतून घेऊ. असं मग तेल आहे ना, असं चोळून घ्यायचं. हे का असं झालं, सगळ्या पिठाला तेल लागलं ना छान, मग पराठे छान होतात. आपण आता पाणी घालून मळून घेऊया. हे बघा, आपलं पीठ मळून झालं. आता आपण 10 मिनटं त्याला भिजून देऊ, साईडला ठेवू आणि तोपर्यंत आपण भाजी परतून घेऊ.
आपण 2 चमचे तेल टाकलं, त्यामध्ये टाकायची मोहरी, जिरं, ओवा, मिरची, लसूण वाटण केलेलं आपण त्यामध्ये टाकू. नंतर टाकायची हळद आणि हिंग. हळद आणि हिंग शेवटी टाकलं ना जळत नाही. नंतर आपण थोडंसं वाटीभर पनीर घेतले ते परतून घेऊ. पनीर परतवलं तर आपण त्यामध्ये बटाटा टाकू. आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकू. भाजी अशी परतवली का आपण तिला थंड करून घेऊया. आपण आता खाली उतरून ठेवू आणि थंड करून घेऊ. आपण त्यामध्ये अशी कोथिंबीर टाकू आणि भाजी थंड करून घेऊ. झालंय आपलं आणि बटाटा पनीर पण थंड झालंय. आता आपण अशी एवढासा गोळा घ्यायचा, असा गोल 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 करायचा आणि त्याची अशी वाटी करून घ्यायची. वाटी खालच्या बाजूने थोडीशी जाड ठेवायची, वरती अशी दाबायची. हे बघा अशी. आणि आपण त्यापेक्षा तेवढाच हे पनीर आणि बटाटा आपण किसून भाजी केली ना त्याची, ती टाकायची. ती पण अशी दाबून हे करायची, असं असं करायचं. हे बघा असं केलं तर आपण हे असं तोडून टाकायचं आणि असं करायचं पीठ. हे बघा असं असा गोळा घेतला ना, असं असं करायचं, मग सगळीकडे ते सारण पसरतं. आणि आपण आता याला लाटून घेऊ. हलक्या हाताने असे लाटायचे म्हणजे फुटत नाही.
पराठ्याला खूप पातळ पण नाही लाटायचं, खूप जाड पण नका ठेवू, मध्यम असं ठेवा.
हे बघा, असा आपला पराठा तयार झाला. आता आपण शेकून घेऊया. आपण त्यामध्ये असं थोडंसं तूप लावायचं आणि आपण पराठा टाकू. पराठ्याला असे फोड यायला लागले का आपण पलटून घेऊ. छान आपण असं तूप लावूया. तेल लावलं तरी चालतं, तूप लावलं तरी चालतं. तव्यात टाकू का? हे बघा, आपला असा पनीर मिक्स बटाटा पराठा तयार झालाय. पीस झालाय, असा छान झालाय खूप. हे बघा, अशा पद्धतीने पराठा तयार झालाय. तुम्हाला जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.